शेअर्स ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये होती आणि शेअर्स ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये तिला लॉस झाला होता. लॉस झाल्यामुळे तिने घरातील तीस लाख रुपयाचे दागिने गहाण ठेवलेले होते. ते गहाण ठेवलेले दागिने सोडवण्यासाठी तिने हा प्रयत्न केला होता.
वसईत दीड कोटी रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरल्याप्रकरणी पोलिसांनी फिर्यादी महिलेच्या बहिणीलाच अटक केली आहे. सत्तावीस वर्षीय ज्योती भानुशाली असं आरोपी तरुणीचं नाव आहे. पोलिसांनी तिला गुजरातमधील नवसारी येथून अटक केली आहे. ज्योती पुरुषाचा वेश धारण करून ओळख बदलत बंगल्यात गेली होती. स्वच्छतागृहात जाण्याचा बहाणा करत तिने वृद्धाला कोंडलं आणि दागिन्यांवर डल्ला मारला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्योती सकाळच्या वेळेस पुरुषाचा वेश धारण करून तिच्या बहिणीच्या घरी गेली. त्यावेळी घरात बहिणीचे वृद्ध सासरे ओढव भानुशाली एकटेच होते. पुरुषाच्या वेशातील ज्योतीने त्यांना सांगितले की तो या भागात नवीन आहे आणि घर खरेदी करण्यासाठी फ्लॅट शोधत आहे. ज्योतीने आधी पाणी मागितले आणि नंतर बाथरूम वापरू देण्याची विनंती केली. बाथरूममध्ये गेल्यानंतर तिने ओढव यांना पाणी गळती होत असल्याचं खोटं सांगत आत बोलावलं. ते बघायला गेले तेव्हा ज्योतीने त्यांना बाथरूममध्ये बंद केलं. यानंतर ज्योतीने घरातील कपाटांच्या लॉकरमधील सोने चांदीचे दागिने चोरले. दोन बॅग भरून ती वसई स्टेशनवरून नवसारीला ट्रेनने गेली. कुटुंबियांनी माणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. चोरी डांबून ठेवणे आणि चोरी करण्यासाठी बळाचा वापर अशा कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक पुरुष इमारतीत बॅगांसह प्रवेश करताना दिसतो, तर एक महिला त्याच बॅग घेऊन बाहेर जाताना दिसली. त्यावरून पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी कसून चौकशी केली. आरोपी ज्योती भानुशाली शेअर बाजारात गुंतवणूक करत होती. त्यात तिला खूप नुकसान झालं होतं. त्यामुळे तिच्यावर लाखो रुपयांचं कर्ज झालं होतं. या कर्जामुळे तिने मोठ्या बहिणीच्या घरी चोरी करण्याचा प्लॅन केला. सख्ख्या बहिणीकडूनच अशा प्रकारे फसवणूक होणे यामुळे परिसरात संतापाची लाट असून अनेकांनी यावर हैराणी व्यक्त केली आहे. विश्वासाला तडा देणारी ही घटना समाजातील बदलत्या नातेसंबंधावर प्रश्नचिन्ह उपस्थित करते.
चोरी करण्याचा रिझन असा आहे की ही महिला जी आहे सत्तावीस वर्षाची, ती शेअर्स ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये होती आणि शेअर्स ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये तिला लॉस झाला होता. लॉस झाल्यामुळे तिने घरातील तीस लाख रुपयाचे दागिने गहाण ठेवलेले होते. ते गहाण ठेवलेले दागिने सोडवण्यासाठी तिने हा प्रयत्न केला होता. त्याचप्रमाणे ती दोन महिन्यापूर्वी बहिणीच्या घरी आली होती आणि तिने हे जे फिर्यादी इसम आहेत त्यांना त्या कपाटा उघडताना आणि बंद करताना बघितलेलं होतं आणि तिला संशय आला होता की या ठिकाणी काहीतरी दागिने असावेत, म्हणून तिने हा प्रयत्न केला. आणि तिने इंस्टाग्रामवर एक रील बघितलेली होती, मीम बघितलेलं होतं. त्याच्यामध्ये पेहराव पुरुषाचा करताना महिलेला बघितलेलं होतं आणि त्याच्यातून तिला ही प्रेरणा मिळाली होती आणि तिने हा प्रयत्न केला होता. परंतु पोलिसांनी हे सर्व तिचे जे डाव होते ते सर्व उलथवून लावलेले आहेत आणि तिला अटक करून तिच्याकडून चोरी केलेले सर्व दागिने परत रिकव्हर केलेले आहेत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.